नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सूर नवा ध्यास नावाचा नवा पर्व आपल्या भेटीला आला आहे आणि याच पर्वामध्ये एक असा चेहरा आहे ज्या चेहऱ्याला तुम्ही दरवेळेला हसताना, खळखळून हसताना बघितलंय आणि त्या चेहऱ्याचं गाणं सुद्धा ऐकलंय. पण ह्या पर्वामध्ये तो चेहरा पूर्णपणे तुमच्या समोर एक गायक म्हणून येणार आहे. अशीच एक सुंदर गायिका माझ्यासोबत आहे, शिकतोडे माझ्यासोबत आहे, Anushka Shintode माझ्यासोबत आहे. अनुष्का, कशी आहेस तू?
हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वात प्रथम मी मस्त.
बरोबर, हास्य जत्रामधला चेहरा म्हणजे माझं असं झालं की जेव्हा आम्ही कलर्स मराठीवरचे प्रोमो बघितले, माझं झालं की अनुष्का अनुष्का इथं काय करते? नंतर कळालं की अनुष्का सुद्धा या पर्वामध्ये ऍज अ कंटेस्टंट म्हणून असणार आहे. अनुष्का, काय सांगशील, कशी सगळी फिलिंग आहे सोनी मराठीच्या हास्य जत्रेमधून कलर्स मराठीच्या सूर नवा ध्यासमध्ये?
I think Sony Marathi हास्य जत्रानी मला भरपूर काही शिकवलंय. मागच्या 1.5 वर्षापर्यंत मी त्यांच्यासोबत काम करत होते आणि जो एक्सपिरियन्स होता तो मला इथे भरपूर हेल्प करतोय असं मी म्हणेन. कारण स्टेज, कॅमेरा हे सगळं जे फिअर असतं ते सगळं पळून गेलंय आणि आता मी फुल कम्प्लीट बिंदास आहे आणि असं रोजचा खेळ वाटल्यासारखं <laughs> वाटतंय.
अगदीच.
पण ऑफकोर्स सूर नवा ध्यास नवा हा रियालिटी शो म्हणजे दर्जावाला रियालिटी शो असा आहे. सो एकतर खूप सारे चॅलेंजेस आहेत की इतके सुंदर जजेस आम्हाला लाभलेत. अवधूत दादा आहे, महेश सर आहेत, त्यांच्यासमोर गाताना जी फिलिंग असते ना, जी हेवी फिलिंग असते, तुम्ही कितीही लहानपणापासून ते गाणं रोज गात आला असाल <laughs> तरी पण त्यांच्यासमोर ते गाताना ओ my God, म्हणजे कॅमेरापेक्षा जास्त भीती त्यांची असते की <laughs> त्यांचं काही रिॲक्शन असेल.
बरोबर. हो, त्यांच्या समोर गाताना, हो. अरे बापरे.
आणि हे आणि परत आमचे बॅकग्राऊंडमध्ये म्हणजे आमचं बॅकस्टेज जे चालू असतं, जसं आमचे मेंटॉर्स असतात जे आम्हाला हेल्प करतात, गाईड करतात की काय गायचंय, कसं गायचंय वगैरे, ते पण आम्हाला इतके सुंदर लाभलेले आहेत. चिंतामणी सर आणि संपदा मॅम, ते पण आम्हाला प्रत्येक स्टेपला हेल्प करतात, प्रत्येक स्टेपला करेक्ट करतात, क्रिटिसाइज करतात in a good way of course, आणि आम्ही त्याच्यावर काम करू शकतो. आणि इथे तुमच्या समोर जो भन्नाट परफॉर्मन्स आम्ही देऊन जातो, <laughs> असं मी स्वतःची तारीफ करते.
हो हो. हा, नाही खरंच हे म्हणजे मला आवडलं आहे की बाबा ठीक आहे, सगळे चांगलेच आहेत, माझे मित्रमंडळ आहेत, पण मी सुद्धा हास्य जत्रेचा हा सगळ्यात मोठा फायदा आहे, समजून घ्या.
नाही नाही, आम्ही सगळेच अमेझिंग परफॉर्म करतो, कारण माझे कंटेस्टंट्स, फेलो कंटेस्टंट्स जे आहेत ते पण इतके कमाल गायक आहेत ना, म्हणजे की काही लोक अशी आहेत ज्यांनी कधी म्युझिक शिकलं सुद्धा नाहीये किंवा जास्त एक्सपोजर नाही आहे, पण तरी ते त्या लेवलचं गातात की म्हणजे वा, म्हणजे वा निघतंच तोंडातून आपल्या असं.
बरोबर. क्या बात है.
सो मजा येते ओव्हरऑल प्रोसेसमध्ये. थोडं वेगळं आहे, ह्याच्या आधी मी रियालिटी शोज ॲज सच खूप असं काही केलेलं नाहीये.
बरोबर.
हास्य जत्रेतनं डिरेक्टली इथे उडी मारलेली आहे, त्यामुळे तिथे कॉम्पिटेटिव्हनेस नव्हता.
हो.
आता इथे मी माझ्या स्थानासाठी <laughs> लढते, लढाई करते असं.
हा, लढते. तिकडे हास्य जत्रेमध्ये तुझी सीट फिक्स होती की बाबा अनुष्का इथे बसणार बस, बाकी कुठे पण बसा पण अनुष्का इथे बसणार, पण इथे जरा त्या सीटसाठी मारामारी असणार आहे.
हो. हो.
बरं, तुला प्रश्न विचारायला आवडेल मला की जसं आम्ही आधीचे तुमचे ऑडिशन्स बघितले किंवा ना तुमचे आम्ही सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट वगैरे रील वगैरे बघितल्यात. एकंदरीत कसं असतंय सगळं? कारण का हास्यजत्रेमध्ये आम्ही जेव्हा तुला बघतो तेव्हा फक्त तुझा एक छोटाफार अंतराच आम्ही तुझा ऐकतो, पण आता जेव्हा सूर नवा ध्यासमध्ये आम्ही तुला पूर्णपणे गायताना आम्ही बघतोय, ही सगळी प्रोसेस कशी आहे?
हो.
बेसिकली हास्यजत्रेमधून तू आता इथे आला सूर नवा ध्यासमध्ये, तर त्याचं ऑडिशन पिरियड वगैरे किंवा त्याचं ते कसं जोडलं?
ॲक्च्युली मी एक बरी नव्हती म्हणून मी एक छोटासा ब्रेक घेतला होता आणि त्यात मला नेमका सूर नवा ध्यास नवाचा पोस्ट दिसला की आम्ही ऑनलाईन ऑडिशन ह्यावर्षी घेतोय म्हणून. ह्यावेळेस फिजिकल ऑडिशन ॲज सच झाले नव्हते, ह्यावेळेस डिजिटल झाले होते. सो मी असंच चान्स म्हणून मी माझं ऑडिशन पाठवलं होतं. आम्ही एका साईटवर जाऊन आपलं अपलोड करायचं होता व्हिडिओ वगैरे. सो मी ते केलं आणि लक बाय चान्स असं मी म्हणेन की मी लास्ट मिनिट केलं आणि मला कॉल आला त्यांच्याकडून की प्लीज तुम्ही या म्हणून. आणि मी ऑल्सो स्पेशली अमीर हडकर दादा जे आमचे MHJचे बँड चे लीडर आहेत त्यांना thank you म्हणेन की ते मला इतके सपोर्ट करत राहिलेत ना, अजूनही ते मला सपोर्ट करतात की तू जा, तू प्रोग्रेस आपली बघ, म्हणजे तू जिथे वाटचाल काढू शकतेस तू पुढे जायचा प्रयत्न करतच राहा आणि आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
क्या बात.
असा माझ्या अख्ख्या MHJच्या टीमचा हात आहे माझ्या पाठी. सो मला त्याचा खूप इमोशनल पण आहे मी त्याबद्दल, पण प्राऊड पण आहे की ती लोक इतके साथ देतात मला.
हा, नाही, मी आता MHJ वरच येणार होतो. MHJ कुटुंब खरंच खूप चांगल्या पद्धतीने एकमेकांना सांभाळून घेते. आम्ही स्वतः सुद्धा बघितलंय. जेव्हा त्यांना कळालं की आपली अनुष्का सूर नवा ध्यास नवामध्ये कंटेस्ट म्हणून जाते, काय होती त्यांची फिलिंग, कशी होती, किती त्यांच्यापासून जो तुला सपोर्ट बोलशील किंवा किती त्यांच्याकडून प्रोत्साहन होता?
मी त्यांना जेव्हा सांगितलं की म्हणजे मी सुरुवात अशी करत होती ना सेंटेन्सची की गाईज मी ब्रेक घेते <laughs> म्हणून, आणि त्यांचं असं असायचं की अगं का वगैरे, आणि मग मी सांगायचं मी असं असं शो मध्ये सिलेक्ट झाली आहे वगैरे.
हा हा हा.
तर त्यांचा तो जो रिॲक्शन होता की अरे मिठी मारली त्यांनी, मला खूप कॉंग्रॅच्युलेट केलं वगैरे. त्यांना ऑफकोर्स आता 1.5 वर्ष तुम्ही ज्यांच्यासोबत काम करता त्यांच्यासोबत एक इमोशनल बॉन्ड असतो, त्यामुळे ते पण थोडेसे सॅड होते की अरे तुला बघायला नाही मिळणार काही टाइम थोड्या वेळ दिवसांसाठी.
अगदीच अगदीच. हा, नाही मिळणार. हा, बरोबर.
पण त्यांचा जो सपोर्ट आहे ना त्याच्यामुळे मला त्यांची कमी अशी जाणवत नाही. आणि ऑफकोर्स इथली जी टीम आहे ती त्याच सेम लेवलचा प्रेम मला देते, त्यामुळे मी बिंदास आहे इकडे.
अगदीच अगदीच.
आणि आम्ही स्टेजवर ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन दोन्ही इतकी मजा करत असतो की तो सपोर्ट आणि तो प्रेम ते सगळ्यांचा ना ते जाणवत असतं इथे पण.
हा, क्या बात आहे. बरं, तुला प्रश्न विचारायला आवडेल की जेव्हा आपण हास्यजत्रेमध्ये फक्त ऍज अ 2-3 अंतरासाठी गाण्यासाठी आपण असतो, तिकडे उपस्थित असतो, आणि आता सूर नवा ध्यास नवासारख्या मोठ्या रिअलिटी शोवर तू प्रॉपर गाणं गाणार आहेस, किती घशाला ताण द्यावा लागतो किंवा किती दडपण असतं या सगळ्यामध्ये?
असं नाहीये ऍक्च्युली. तिथे कसं होतं की फॉर्मॅटच असा होता 30 सेकंडसाठी तुम्ही आपलं एंट्री सॉन्ग म्हणून प्राजक्ताताई डान्स करेल असं होतं.
हो हो.
सो तिथे आम्हाला प्रिपरेशन टाइम पण कमी होता, म्हणजे 1 तासा वगैरे मध्येच मी ते प्रिपेअर करायची, कारण खूप गोष्टींवरती डिपेंड करतं तिथे गाणं.
बरोबर.
आणि इथे कसं आहे की तुम्ही त्या सीटसाठी फाईट करताय, जसं मी मगाशी म्हणाली, ते एका पोझिशनसाठी फाईट करतोय, तर ते प्रिपरेशनचे दिवस आणि एक एक मिनटं, एक एक सेकंड खूप काउंट करतो की तुम्ही त्या मिनिटाला किती त्या गाण्याचा अजून खोल अभ्यास केला. आणि इथे जे 3 मिनिटं 4 मिनिटं आम्ही गातो ते सर्वात इम्पॉर्टंट असतात. म्हणजे जर आम्हाला 4 दिवस प्रिपरेशनचे मिळाले, ते फक्त आम्ही 3 मिनिटासाठी करत असतो.
क्या बात है.
आणि आम्ही जर गाणं प्रिपेअर जरी केलं ना, तरी त्याच्यात अजून खोल किती उडी मारू शकतो ते पुश करत राहावं लागतं कायम, कारण तिथे काही सीमा नाहीये.
बरोबर बरोबर अगदीच.
मला वाटतं की एक डिसएडव्हान्टेज मला हास्य जत्रेत असाच होता की माझा अभ्यास जो करायचा वेळ होता ना, तो कमी पडायचा कुठे ना कुठे, आणि परत परफॉर्मन्सचा वेळ कुठे ना कुठे 30 सेकंडच असायचा. सो लोकांना मी 30 सेकंडच दिसायची, मला सॅटिस्फॅक्शन नाही मिळायचं की अरे मी 30 सेकंडच गायली यार.
हो. हा. हा.
म्हणजे येऊ कशी प्रिया जो माझा ग्रँड प्रीमियरचा परफॉर्मन्स होता, तो मी इतका फुल फ्लेज्ड अख्खं गाणं इथे गायली आणि तिथे मी फक्त म्हणजे तेवढंच गायली.
हो हो हो. हा, तेवढंच असतंय असं.
सो इथे एक वेगळी मजा आहे, तिथे एक वेगळी मजा आहे. मी असं कम्पेअर तर नाही करणार की कोणतं बेटर आहे, पण दोघांची मजा वेगळी वेगळी आहे.
क्या बात है, क्या बात है. नाही नाही, अगदी अगदीच. क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. आपण अनुष्काला दरवेळेला नवनवीन मालिकेमधून बोलण्यापेक्षा हास्यजत्रेमधून नवनवीन अशा सेगमेंटमधून बघतच आलोय. आता तुम्हाला अनुष्का फुल फ्लेज मध्ये एक गायिका म्हणून बघायला मिळेल. तत्पूर्वी आपण इथेच थांबूया, वेळेच्या अभावी आपण थांबतोय. पुढे आपण असेच भेटत राहू. धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि all the very best.
Thank you.